अखेर मान्सून नागपुरात दाखल झालाय. हवामान खात्याकडून नागपूरसह मान्सून पूर्व विदर्भात दाखल झाल्याची घोषणा केली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार मान्सून नागपूरसह पूर्व विदर्भात दाखल झालाय. यापूर्वी मान्सून राज्याच्या विविध भागात दाखल झाला होता. मात्र पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीत मान्सून पोहोचला नव्हता. अखेर आज मान्सूनचे त्या ठिकाणी आगमन झालं आहे. मान्सून अभावी वातावरणात उकाडा जाणवत होता. शेतातील पेरण्याही खोळंबल्या आहेत. बंगालच्या उपसागरात तसेच अरबी समुद्रात चक्रीवादळ निर्माण झाल्याने मान्सूनच्या ढगांनी जोर पकडलाय. विदर्भातही पावसाचा जोर वाढलाय. ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार असा अंदाज दिला आहे. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार 22 जून ते 30 जून दरम्यान महाराष्ट्रात दररोज भाग बदलत जोरदार पाऊस पडणार आहे. या कालावधीत मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पूर्व आणि पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण आणि उत्तर कोकण या कालावधीत चांगला पाऊस होणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रात सगळीकडे भाग बदलत चांगला जोराचा पाऊस पाहायला मिळू शकतो. दरम्यान 26, 27 आणि 28 जूनला महाराष्ट्रात खूप मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हे 3 दिवस पावसाचा सर्वाधिक जोर पाहायला मिळणार आहे असा अंदाज पंजाबरावांनी वर्तवलाय. हे 3 दिवस राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे.